देशातील आठवे ज्योतिर्लिंग असलेला औंढा नागनाथ येथे महाशिवरात्र यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली होती. या यात्रा महोत्सवासाठी संस्थान प्रशासनाचे मागील एक महिन्यापासून जय्यत तयारी केली होती. मंदिराच्या परिसरात स्वच्छता, भाविकांना पिण्यासाठी शुद्ध पाण्याची व्यवस्था तसेच गर्दीमध्ये भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात आल्या. याशिवाय मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई केली आहे. तर गर्दी लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक सुप्रिया निकटे, अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी सुद्धा या परिसरात पाहणी करून पोलीस बंदोबस्तासोबतच CCTV कॅमेरे व ड्रोनद्वारे गस्त सुरू केले आहे. महाशिवरात्रीनिमित्त मध्यरात्री दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर 24 फेब्रुवारी रोजी पहाटे 2 वाजता नागनाथ मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. हर हर महादेवाच्या गजराचे परिसरातील वातावरण भक्तिमय झाल्याचे चित्र होते.